मराठा समाजाची सर्वात मोठी खुशखबर आत्ता समोर आलेली आहे. मराठा समाजाचा वाघ म्हणजे जरांगे पाटील हे मुंबईमध्ये उपोषण करत असल्यामुळे यश आल्याचे पाहायला मिळतं. मराठा आरक्षण मिळण्यासाठी मुख्यमंत्री यांनी दिलेली मोठी घोषणा आहे. मराठा समाजाचा वाघ म्हणजेच ओळखला जाणारा म्हणजेच जरांगे पाटील यांना यशाची प्राप्त मिळणार आहे. मराठा समाजाने केलेले गनिमी कावा आत्ताच यशाला प्राप्ती मिळालेली आहे. सर्व मराठा समाजाला आनंदाची गोष्ट आत्ताच समोर आलेली आहे. फडणवीस सरकारने आता माघार घेतलेली आहे. म्हणजेच मराठा समाजाची गर्दी लाखोंच्या घरात गेली होती. फडणवीस सरकारने आता झुकलेलं आहे आणि मराठा समाजाला आता यश प्राप्त झालेलं आहे. यश प्राप्त झालेलं आहे म्हणजेच मराठा समाजाला आता धुमाकूळ घातलेला होता. राज्यामध्ये मराठा समाजाने अनेक ठिकाणी पेढे वाटण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अतिशय आनंद झालेला आहे. मराठा समाज हा आत्ताच सर्व नागरिकांना पेढे वाटण्यास सुरुवात केलेला आहे. आता आरक्षण प्राप्त होण्या होण्यामागचे कारण म्हणजे सर्व नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात मराठा समाजाने आंदोलन केलेलं आहे. म्हणजेच उपोषणाला अनेकदा जरांगे पाटील बसलेले होते, परंतु आता जरांगे पाटलांचा शब्द हा आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायचं नाही असा ठरलेला आहे. आणि फडणवीस सरकार झुकल्यामुळे आता मराठा मराठा बांधवांना आता शंभर टक्के आरक्षण मिळणार. आता गनिमी कावा सक्सेस झाल्यामुळे मराठा समाज हा आता पेढे वाटू लागलेला आहे. आता आनंदाची सुद्धाच आत्ताची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आंदोलनामुळे सरकारला आता मोठ्या प्रमाणात घाम फुटलेला होता. मुंबईमध्ये सिटी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम केलेलं होतं. मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात आंदोलन समाजाचे दाखल केलं होतं. म्हणजे जवळपास लाखोंच्या घरामध्ये आंदोलनाची गर्दी वाढलेली होती. मराठा समाजाचा बांधव आरक्षणासाठी घोषणाबाजी करत होते. अनेक ठिकाणी हवेवरती अड अडवून टाकलेले होते. सर्व सरकारला मोठ्या प्रमाणात प्रश्नावली केली होती. फडणवीस सरकार झुकल्यामुळे महाराष्ट्र मराठा समाजाला आत्ताच यशाची प्राप्ती झालेली आहे. ट्रॅफिक पन्नास किलोमीटर गाड्यांची गर्दी जमलेली होती आणि मराठा समाजाचे बांधव मोठमोठ्याने घोषणाबाजी करत होते आणि बांधवांना या यशाची प्राप्ती झाल्यामुळे अत्यंत आनंद झालेला आहे. आणि आता काही ठिकाणी पेढे वाटू लागलेले आहेत. मुंबई ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्यामुळे मराठा समाजाला यश प्राप्त झालेलं आहे. आणि आतापर्यंत गेल्या काही दिवसांमध्ये एवढं मोठं मुंबई या शहरामध्ये ट्रॅफिक झालेलंच नव्हतं. जवळपास बारा ते तेरा तास ट्रॅफिक जाम झाले होतं. फडणवीस सरकारने मोठ्या प्रमाणात झटपटीने लगेचच निर्णय घेतला आणि फ फडणवीस सरकार झुकलं आणि त्यामुळे मराठा समाजाला शंभर टक्के यशाची प्राप्ती मिळाली. महा मराठा समाजामुळे सरकारला आता दहा ते बारा बैठकी पूर्ण झालेल्या आहे. त्या बैठकीमध्ये सर्व मराठा समाजाला यश प्राप्त झालेलं आहे आणि हा समाजात समाजाचा अतिशय आनंद आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं, मी पाण्याचा थेंबसुद्धा घेणार नाही. सरकारला मा सरकारच्या माध्यमातून ज मनोज जरांगे पाटलांना यश मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेलं आहे, म्हणजे त्यांना यश मिळालेलं आहे. फडणवीस सरकार झुकल्यामुळे आता मराठा समाजाला यशाची प्राप्ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सरकारने आताच माहिती दिलेली आहे, सरसकट मराठा समाजाला कोणती पत्र देणार, म्हणजे आता कुणबी पत्र नक्की देणार असे सांगणार आहेत. सर्व मराठा समाजाला आता शंभर टक्के मिळणार. सर्व मराठा समाजाला कधी कुणबी पत्र मिळणार आहेत, कोणत्या तारखेला मिळणार आहे, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व महत्त्वाची बातमी, सर्वात महत्त्वाची बातमी आत्ता सांगणार आहे बघा. मराठा समाजाला आत्ता कुणबी पत्रात कधी वाटप केलं जाणार आहे नक्की पहा. आणि आता मराठा समाजाला आत्ताच विजयाचा आनंद झालेला आहे. काल शिंदे समिती आता जरांगे पाटला यांना भेटाय काल आली होती. सरकारला आता कळालं की मराठा बांधव पेटून उठल्यामुळे आता फडणवीस सरकार झुकलं आणि आता सरकारने लगेचच मोठ्या प्रमाणात निर्णय घेतला आणि कुणबी पत्र देण्यास सुरुवात केली. म्हणजे आता कोणत्या तारखेला देणार हे अशी घोषणाबाजी चालू आहे. परंतु ज्या जरांगे पाटलांनी सरकारला सांगितलेलं आहे सर्व मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, परंतु जरांगे पाटील यांनी मागल्या वेळी फ फसवणूक सरकारने केलेली होती. आता यावेळेस मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात पेटून उठलेलं आहे. म्हणजेच आता आरक्षण मिळाल्याशिवाय शंभर टक्के जाणार नाही. आता तारीख नक्की फिक्स करणार आहेत, कोणत्या तारखेला कुणबी पत्र येणार आहे नक्की बघा. मराठा बांधव आनंदातच आहेत. फडणवीस सरकारने डीबीटीच्या माध्यमातून कळवण्यात आलं आहे. मराठा बांधव आनंदातच आहेत. फडणवीस सरकारने टी व्हीवरती बोललेलं आहेत की सर्व घोषणाबाजी ऐकून मराठा समाजाला कुणबी पत्र देण्याचे बोललेले आहेत. आता जी आरमध्ये सांगितले सुद्धा आहेत. आता मराठा समाजाला हा मुंबईमध्ये सर्व आनंदाने पेढे वाटू लागलेले आहेत. मराठा समाजाचे बांधव ऐकिना पेटून उठलेले आहेत. लाखोंच्या घरामध्ये बांधव होते, म्हणजे आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे सरकारला झुकावं लागलं व त्यामुळे सरकारने लगेच पटकन निर्णय घेऊन घोषणाबाजी केली. लगेचच सांगितलं सर्व मराठा समाजाला कुणबी पत्र देऊ. महाराष्ट्रातील सरकारने आता लवकरच निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजाचं बांधव मागल्या वेळेस मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं, त्यामुळे जाहीर केलेलं होतं मराठा समाजाला आरक्षण मिळालं म्हणून, परंतु न्यायालयामध्ये आरक्षण मंजूर केले नसल्यामुळे आता मराठा समाज पेटून उठलेला आहे आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही असे त्यांनी घोषणाबाजी करत आहेत. ठरलेलं आहे त्यांचं कुणबी पत्र घेतल्याशिवाय जायचं नाही. सरकारला मोठ्या प्रमाणात लाखोंची गर्दी बघून मोठ्या प्रमाणात अचानक झटापटीने निर्णय घ्यावे लागले. कुणबी पत्र कोणत्या तारखेला देण्याचे सांगितलेले आहे पहा. आणि हे तुम्हाला कुणबी पत्र तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही जर अर्ज करून पहा पाहायचं आणि हा तुम्हाला कुणबी पत्र नक्की मिळणार आहे. मराठा समाजाला आता नक्की यश तर प्राप्त झालेलं आहे असे सरकारची घोषणाबाजी केलेली आहे. सर्व मराठा समाजाला आता नक्की यश प्राप्त झालेलं आहे आणि सर्व मराठा समाज पेढे वाटू लागलेले आहेत, आनंदात आहेत. असेच गुड न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.